मोठी बातमी पाहूयात. मुंबईतल्या आरे कॉलनीत जुन्या राम मंदिरालगत कब्रस्तानसाठी जागा वाटप करण्यात आलेलं आहे. यावरून भाजप आमदार योगेश सागर यांनी आज विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारचा कार्यकाल संपत असताना आणि दोन हजार चौदा सालच्या निवडणुकांसाठीची आचारसंहिता लागू होण्याच्या पंधरा दिवस आधी ही जागा वाटप करण्यात आली. यात अनेक नियमांची पायमल्ली झाली असा सागर यांचा आरोप आहे. तर हा लँड जिहादचा प्रकार असल्याचंही आमदार niteshrane म्हणालेले आहेत. दरम्यान या प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन मंत्री udaysamant यांनी दिलंय.
जर एक किलोमीटरच्या अंतरावरती स्मशान म, कब्रस्तान असेल तर या कब्रस्तानची तिकडे आवश्यकता काय आहे? कुठल्या आधारावरती तुम्ही समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी किंवा तुष्टीकरणाच्या नीतीसाठी जर अशा जागा राम मंदिरला लागून अलॉट करणार असाल तर जबाबदारी सरकार घेणार आहेत का याच्यानंतर पुढे तेढ निर्माण होण्याची?
सदस्यांनी जो भूमिका आरे कॉलनीतल्या राम मंदिराच्या बाबत या ठिकाणी मांडली ती वस्तुस्थिती खरी आहे की राम मंदिर त्या ठिकाणी आहे, हिंदू धर्माचं मंदिर आहे, त्याच्या एक किलोमीटरवर हिंदू धर्माची स्मशानभूमी आहे, तिथे ख्रिश्चन धर्माची स्मशानभूमी आहे आणि मुस्लिम धर्माची जर स्मशानभूमी आहे तर आरक्षण बदलणं आवश्यक होतं का आणि हे कब्रस्तान देणं त्या ठिकाणी आवश्यक होतं का याची देखील चौकशी केली जाईल.
असो महाराष्ट्र असो, अशा पद्धतीचे लँड जिहाद ह्याला म्हणतात अध्यक्ष महोदय, जिथे अशा पद्धतीच्या हिंदू समाजाची लोकसंख्या कमी करण्याचा हा फार मोठा षडयंत्र आहे अध्यक्ष महोदय. इच्छा कोणीही व्यक्त करू शकतो अध्यक्ष महोदय, कोणालाही कोणी तुम्हाला येऊन निवेदन देऊ शकतं, पण तिकडच्या संबंधित अधिकाऱ्यांनी नियमबाह्य काम केलंच कसं अध्यक्ष महोदय?